व्यासपीठावर सन्माननीय आणि त्याचबरोबर आमचे मोकल साहेब, ज्यांनी आज हे सेमिनार आणि आंबा महोत्सव भरवला आहे, त्यांचं खरं तर आभार मानतोय. माझी ओळख, मी janardhan waghere, इस्रायल आणि जर्मन तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेती. मी नाशिक जिल्ह्यातील आदिवासी भागात काम करणारा शेतकरी आणि मी स्वतः आदिवासी भागातलाच आहे. आंब्यामध्ये किंवा कुठल्याही फळपिकांमध्ये महत्वाची गोष्ट काय, तर कुठल्याही फळाचा किंवा उत्पादनाचा भाव कोण ठरवते? सरकार किंवा इतर व्यक्ती, बरोबर आहे? आपल्या हातात काय आहे? आपल्या हातात एकच गोष्ट आहे, त्या फळपिकांचं किंवा जे तुम्ही पीक करताय त्याचं उत्पादन वाढवणं. पूर्वीच्या ज्या लागवडी होत्या त्या तेहतीस बाय तेहतीसच्या लागवडी होत्या, बरोबर आहे? आंब्यामध्ये कोणी कमर्शियल लागवडी करत नव्हतं. आंब्यामध्ये पूर्वीच्या लागवडी तेहतीस बाय तेहतीस म्हणजे एका एकरात फक्त चाळीस झाडं. किती? चाळीस झाडं. आणि कमर्शियल लागवडी जर तुम्हाला करायच्या असल्या तर त्या कुठेही केल्या जायच्या नाही. म्हणजे एखादा शेतकरी जर लागवड करायची असते तर माळ रानावर कुठं पडीक जमीन असेल अशा ठिकाणी लागवडी करत होता किंवा बांधावर लागवडी. पण कमर्शियल लागवडी कुठेही केल्या गेल्या नाही. दोन हजार दहा साली माझी ही गोष्ट लक्षात आली की कमर्शियल लागवडी का होत नाही महाराष्ट्रात. इस्रायल सारखा देश फक्त बावीस चौरस किलोमीटर क्षेत्रफळ आहे. किती? बावीस हजार चौरस किलो किलोमीटर क्षेत्र आहे. केवळ अहमदनगर, अहमदनगर आपला जिल्हा आहे ना, एवढा असणारा इस्रायल जगाला म्हणतोय आम्ही उत्पादन करतोय, तुम्ही नाही केलं तर आम्ही पुरवठा करू शकू, इतकं उत्पादन कसं शक्य आहे? याचा अभ्यास करायला सुरुवात केली. क्लोज प्लांटेशन, प्रत्येक थेंबा थेंबा, एक चौरस एक शेततळ आहे आणि त्या शेततळ्यातलं गोड्या पाण्याचं एका एका थेंबाचा वापर त्या इस्रायलने केला. त्यांच्यात ती शक्ती, इच्छाशक्ती कुठून आली? तर माईन कॉम मी पुस्तक वाचलं, हिटलरचं आत्मचरित्र. त्याच्यामध्ये हिटलरने लिहिलंय, ज्याला जगायचं आहे त्यांनी लढायला पाहिजे, ज्याची लढायची तयारी नाही त्याची जगायची लायकीच नाही. हे जरी भयानक वाटत असेल पण जग हे असंच आहे. हिटलरने ते ज्यू लोकांना एकत्र करून कोंबून मारलं होतं, हा आपल्याला इतिहास सगळ्यांनाच माहित आहे. तीच जिद्दी माणसं, त्यांनीच तो इस्रायल बनवला आणि प्रत्येक थेंबाचा वापर करून इस्रायलमध्ये क्लोज प्लांटेशन मध्ये शेती करायला सुरुवात केली. त्या क्लोज प्लांटेशनचा अभ्यास केला आणि मी आदिवासी भागात तीन बाय सात फूट, तीन बाय बारा फुटावर, तीन बाय चौदा फुटावर आंब्याची शेती केली. म्हणजे पंचवीस एकरात जी पूर्वीची लागवड व्हायची तेहतीस बाय तेहतीस फूट, ती एका एकरात बसवली. किती? एका एकरात. आणि पंचवीस वर्ष एका एकरातून पंचवीस वर्षानंतर तीन टन उत्पादन यायचे. किती? तीन टन. मी बाराशे पंचवीस झाडं एका एकरात बसवली. किती? एका एकरात बाराशे पंचवीस झाडं बसवली आणि तिसऱ्या वर्षी पाच ते सहा टन उत्पन्न केशरमध्ये येते.
ही कन्सेप्ट अख्ख्या महाराष्ट्रभर आता पसरलेली आहे आणि आपल्याच देशात नाही तर जगभरातले सगळे शेतकरी आज माझ्याकडे येतात व्हिजिटला. मी त्यांना शिकवतो की क्लॉज प्लांटेशन कसं करायचं आहे, तीन दोनचा फॉर्म्युला, ब्रांचेस कटिंग करायचे, हाईट कमी ठेवायची आहे. हाईट कमी का ठेवायची आहे तर मला माहित आहे की महाराष्ट्रातले याच्या पुढचे किंवा आपली याच्या पुढची पिढी आता झाडावर चढणार नाही. आपल्याला झाडं ही सहा फुटाच्या आत ठेवावी लागतील आणि हाताने हार्वेस्टिंग करावं लागेल. का त्यांचं डेट ठेवून हार्वेस्टिंग करायचं असतं क्लोज प्लांटेशन मध्ये. जर डेट तुटलं आंब्याचं तर त्याची क्वालिटी डॅमेज होते आणि हाताने तुम्ही जर तोडलं तर व्यवस्थित त्याचं कटिंग होते. दुसरी गोष्ट आहे, आपण नेहमी म्हणत असतो ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक. शंभर टक्के ऑर्गॅनिक शक्य आहे? कोणाला शक्य आहे का? शक्यच नाही. कॉम्बी करावा लागतो. बरं, कॉम्बी जरी केलं तर त्याच्यामध्ये अनेक अडचणी आहेत. काय विषमुक्त फळ कसं तयार कराल तर त्याच्यासाठी नवीन नवीन आयडिया. आपण फळांना डायरेक्ट बॅग घालायला लागलो. अंड्याचा आकार असताना फळांना बॅग घातल्या आणि प्युअर ऑर्गॅनिक. आजही आपला माल दरवर्षी जपानला एक्सपोर्ट होतो. मी नाही करत, त्या कंपन्या येतात, त्या घेतात माल, एकशे वीस दीडशे रुपये किलोने आपला जागेवर माल घेतात आणि परदेशात एक्सपोर्ट करतात. मॅडमनी फार चांगली गोष्ट सांगितली. काय सल्फरचा उपयोग, सल्फरचा उपयोग कुठं चांगला होतो आणि कसं उत्पादन वाढतं हे जर तुम्ही अभ्यास केला असेल तर तुमच्या लक्षात येईल. महाराष्ट्रातल्या अतिवापरामुळे किंवा महाराष्ट्रातलं वातावरण दररोज बदलत असल्यामुळे महाराष्ट्रात येणाऱ्या वादळांमुळे वादळांमुळे वरचा थर आहे, तो लेअर आहे, बारीक थर थर आहे, तो पूर्ण निघून गेलाय आणि आता खाली काय आहे, चुनखडीचा लेअर आहे. आणि चुनखडी कुठल्याही पिकाला अपटेक होऊन देत नाही. मायक्रो न्यूट्रिशन असेल किंवा न्यूट्रिशन असतील किंवा मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य आहे. जर तुम्ही सल्फरचा वापर केला तर काय होईल, कॅल्शियम कार्बोनेटची क्षमता कमी होते आणि सल्फरमुळे अपटेक चांगला होतो आणि फळांची चांगली, झाडांची चांगली ग्रोथ होते. तर याचा अभ्यास असा चांगला केला आणि लोक म्हणतात ना की आपल्याला बाबा विकता येत नाही, तर मित्रांनो आजही माझ्या शेतावर या. आजही माझ्या शेतामध्ये मी अशी स्कीम राबवलेली आहे, पेपरमध्ये बातमी देतो, पर्यटनासाठी या, आंबा खा, आवडला तर विकत घ्या. माझ्या आंबा सीझनमध्ये मी कुठेही विकायला जात नाही. आजही मी दोनशे ते अडीचशे रुपये किलोने जागेवर माल विकतो. लोक डबा घेऊन येतात, माझ्या शेतात जेवतात आणि आंबा घेऊन जातात. मुलं येतात, सुट्टी असते, सगळे स्वतःच्या हाताने आंबा तोडतात, घेतात आणि घरी जाऊन पिकवून खातात. अशा पद्धतीने मी शेतीची डेव्हलपमेंट केलेली आहे. आजही तुम्ही लोक म्हणतात ना की बा पैसे कमवणे अवघड गोष्ट, पैसे कमवणे अवघड गोष्ट नाही. तुमचं डोकं असेल, तुमचं सॉफ्टवेअर चांगलं असेल ना तर तुम्ही कितीही पैसे कमवू शकता. माझ्यासारखा आदिवासी भागात असलेल्या ट्रायबल शेतकरी, agriculture diploma, dairy diploma, driver cum mechanic केलं, बीए जॉग्राफी केलं, एम ए पॉलिटिक्स केलं, सगळं करून आरोग्य सेवक नोकरी पण करतो आणि शेती पण करतो. संडे फार्मर करून पण मी सगळ्यात जास्त उत्पन्न आज आमचं नर्सरी देखील मी पुढं शेतकऱ्यांना सांगितलं की याच्याबरोबर आंबा उत्पादनाबरोबर तुम्ही नर्सरी डेव्हलप करा.
सगळा बिझनेस जवळपास दीड ते दोन करोड रुपये एका आदिवासी भागात आम्ही व दरवर्षी उत्पादन घेतो आणि त्याच्याबरोबर इतर शेतकऱ्यांना पण आपण जगभरातल्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो. धन्यवाद. दोनच मिनिटं दिले होते, दोनच मिनिटात आटपायचं होतं, त्यामुळं thank you. Jai Maharashtra, Jai Baliraj.